शहापूरजवळ समृद्धी महामार्गाला भगदाड. पुन्हा एकदा समृद्धी महामार्गावरील निकृष्ट काम समोर. कोट्यावधी रुपये खर्च करून उभारल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गाबाबत पुन्हा एकदा प्रश्न उभा राहिला आहे. शहापूर तालुक्यालगत याच समृद्धी हायवेवर गावांना जोडण्यासाठी उभारण्यात आलेल्या ओव्हरब्रिजवर मोठे भगदाड पडले आहे. सुदैवाने कोणतीही दुर्घटना घडली नाही. शेंद्रुण, बावघर आणि शेरे या गावांना जोडणारा समृद्धी हायवेचा हा ब्रिज आहे. यावर हे भले मोठे भगदाड पडले आहे. या ब्रिजवरून सतत वाहतूक सुरू असते. अशातच वाहनांना मोठा अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सध्या प्रशासनाने केवळ या भगदाडाभोवती दगडी ठेवण्याचे काम केले आहे. मात्र भर पावसात रात्रीच्या अंधारात या ठिकाणी वाहन ब्रिजवर पडलेल्या भगदाडात पडण्याची किंवा अडकण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठेकेदाराच्या निकृष्ट कामावर प्रशासन काय कारवाई करते हेही पाहावे लागणार आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.